खासदार राहिले. यांच्या सोबत.
कामगार केंद्रात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा जागर. वर्ध्याच्या बोरगाव मेघे येथील आयटक कामगार केंद्रात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक स्मृती दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलाय. यावेळी महिला व बाल विकास अधिकारी मनीषा कुरसंगे यांनी अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे असल्याचे सांगितले. कामगार संघटना कृती समीक्षेचे समितीचे अध्यक्ष कॉम्रेड गुणवंत डकरे यावेळी अध्यक्षस्थानी होते. आयटकचे राज्य सचिव कॉम्रेड दिलीप उटाणे यांनी देखील यावेळी मार्गदर्शन केले. जिल्हा सचिव वंदना कोळंदकर, किसान सभेचे द्वारका इमडवार, महिला फेडरेशनचे अनुराधा उठाणे, आशा गटप्रवर्तक जिल्हा सचिव प्रतिभा वाघमारे, अंगणवाडी कर्मीच्या कर्मचारी युनियनच्या मैना उईके यादी यावेळी उपस्थित होते. अण्णाभाऊ साठे यांनी साहित्य व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून समाजाला दिशा दिली. त्यांच्या विचारांचा जागर करीत समाजात बदल घडवून आणण्यासाठी प्रयत्न करण्याचा सूर या कार्यक्रमात राहिलाय. मनोहर पचारे यांनी प्रास्ताविक केले तर संचालन रूपा पाटील यांनी केले आणि आभार अलका भानसे यांनी मानले. माला भगत, अरुणा नागोसे, चंदा मेश्राम, वंदना खोब्रागडे, शारदा कांबळे, संगीता झुंझुकर, गोदावरी राऊत, द्रौपदी वानखडे, संदीपा येवले, प्रमिला वानखडे, मीनाक्षी वाघमारे, श्वेता दाते, वर्षा भोयर, उज्ज्वला नाखले, आम्रपाली बुरबुरे, वैशाली वाळके, कल्पना कांबळे आदींची या कार्यक्रमात सहभाग राहिला आहे.